आता आपण इथं महाशिवरात्रीची जी पूजेची मांडणी आहे ना आणि पूजेचा विधी जो आहे तो बघणार आहे. मी काय केलेलं आहे बघा, देवाऱ्याच्या समोर इथे एक चौरंग ठेवलेला आहे. चौरंगावर हे पांढरं कापड अंथरलेलं आहे, कारण आपण श्री शंभू महादेवांची पूजा, श्री शंकरांची पूजा करतोय ना, त्याच्यासाठी मी हे चौरंगावरती पांढरं कापड अंथरून घेतलेलं आहे. चौरंगाच्या समोर छान अशी रांगोळी काढलेली आहे. रांगोळी काढून झाल्यानंतर काय केलेलं आहे, चौरंगाच्या जवळ मी पूजेची मांडणी आपण जिथं करणार ना तिथं समई प्रज्वलित केलेली आहे. कारण आपण कोणतीही पूजा विधी करताना सर्वप्रथम आपल्याला समई प्रज्वलित करायची असते, म्हणून मी सर्वप्रथम समई प्रज्वलित करून घेतलेली आहे, समई लावून घेतलेली आहे. समईचं पण पूजन केलेलं आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल वाहिलेलं आहे. महाशिवरात्रीची जी आपण पूजा विधी करणार आहे ना त्याच्यासाठी मी ह्या चौरंगावरतीच ना मंगल कलश स्थापून घेतलेला आहे. कारण बघा, कोणती पण ज्यावेळी आपण पूजा विधी करतो ना त्यावेळेस आपल्याला सर्वप्रथम मंगल कलशाची स्थापना करायची असते. मंगल कलश स्थापताना काय केलेलं आहे बघा, हा तांबडा तांब्या घेतलेला आहे, पाणी भरलेलं आहे, त्याच्यामध्ये पैसा, सुपर मोती, पोळा, हळदी कुंकू, अक्षदा, भस्म हे सगळं टाकून त्याच्या भोवती 11 आंब्याची पानं ठेवलेली आहेत आणि छान असा पाण्याने भरलेला नारळ ठेवून मी मंगल कलशाची स्थापना करून घेतलेली आहे. ही अशी मंगल कलशाची स्थापना झाल्यानंतर काय करायचं आहे, आता आपण पूजेची मांडणी बघूया. आता आपण काय करूया, आता श्री शंभू महादेवांची आपण पूजाविधी सुरू करूया. आणि ही जी पूजा आहे ना ही आपल्याला रात्रीच करायची आहे. रात्री 7 नंतर 12 ते 1 पर्यंत तुम्ही ही पूजा कधीही करू शकताय. पूजेच्या सुरुवातीला सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांचं आवाहन करणार आहे, गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करणार आहे. कारण श्री शंभू महादेवांनी स्वतः गणपती बाप्पांना काय केलेलं आहे, सर्व देवतांच्या अगोदर पूजेचा मान दिलेला आहे. म्हणून सर्वप्रथम आपण इथं गणपती बाप्पांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून घेऊया. त्यासाठी मी इथं हे तांबडं तांबून ठेवलेलं आहे. या तांबड्या तांबड्याला काय करायचं आहे, आपण छान असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आपण काय करणार आहे, गणपती बाप्पांची मूर्ती इथं ठेवायची आहे. सर्वप्रथम पाण्याने आपण गणपती बाप्पांना अभिषेक करणार आहे. आपण काय करू शकतोय, 5, 11, 21, 101 वेळा अभिषेक करून घेऊ शकतोय. पण इथं व्हिडिओ मोठा होईल ना, म्हणून मी काय करणार आहे, 5-7 वेळा अभिषेक करून घेणार आहे.
श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. पाण्याने अभिषेक घातल्यानंतर आपण आता पंचामृताना अभिषेक घालून घेणार आहे. पंचामृतामध्ये काय काय आपण घातलेलं आहे, दूध, दही, तूप, साखर, मध हे आपण ह्या पंचामृतामध्ये घातलेलं आहे. ह्या पंचामृताना आता आपण अभिषेक करून घेऊया. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. पंचामृतानं तसा अभिषेक घालून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपण आता परत पाण्यानं स्वच्छ मूर्ती धुवून घ्यायची आहे. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. मूर्ती धुवून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. कारण काय होते बघा, त्या पंचामृतामध्ये आपण ना दही, दूध, मध, साखर घातलेलं असते ना, त्यामुळे मूर्ती चिकट झालेली असते. त्यामुळे मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. आणि पुसून घेतल्यानंतर काय करायचं आहे, मूर्तीला ना आपण तांदळाचं आसन द्यायचं आहे. मी इथं बघा हे मूर्तीला तांदळाचं आसन दिलेलं आहे आणि याच्यावर आपण नाही मूर्तीची स्थापना केलेली आहे. मग आता आपण इथं गणपती बाप्पांची स्थापना करून झालेली आहे. गणपती बाप्पांच्या शेजारी आपण पिंडीला अभिषेक करून पिंडीची स्थापना करून घेणार आहे. श्री शंकरांची पिंड आहे ना, ही आपण इथं ठेवायची आहे तांबळामध्ये. आता आपण काय करूया, पिंडीला पाण्याने अभिषेक करून घेऊया. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. त्यांना अभिषेक झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, आता पंचामृतानं पिंडीला अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. पंचामृताना अभिषेक घातल्यानंतर काय करायचं आहे, आपण आता पिंडीला परत पाण्यानं स्वच्छ अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. पाण्याने अभिषेक घेतल्यानंतर काय करायचं आहे, पिंडीला आपण स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुसून घेतल्यानंतर काय करायचं आहे, तांदळाचं आसन द्यायचं आहे इथं आणि त्याच्यावरती आपल्याला ही पिंड ठेवायची आहे. पिंड ठेवताना अशी ठेवायची, पिंडीचा जो पाणी पडणारा भाग आहे ना तो उत्तर दिशेला झाला पाहिजे. अशा प्रकारे आपण तांदळावरती पिंडीची स्थापना करून घ्यायची आहे. पिंडीची प्रतिष्ठापना करून झाल्यानंतर पिंडीला अभिषेक घातल्यानंतर काय करायचं आहे, श्री शंकर आणि पार्वतींना आपण इथं अभिषेक करून घ्यायचा आहे. कारण आजच्या दिवशी श्री शंकर पार्वतींना पण अभिषेक करता येत ना जोडी. ओम श्री शिव पार्वती नमो नमः. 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 पाण्याने अभिषेक घातल्यानंतर आपण आता पंचामृताला अभिषेक करायचा आहे. ओम श्री शिव पार्वती नमो नमः. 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 आता काय करायचं आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम श्री शिव पार्वती नमो नमः. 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 पाण्याने मूर्ती स्वच्छ धुतल्यानंतर आपण काय करायचं आहे, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ती स्वच्छ पुसून घेतल्यानंतर काय करायचं आहे, तांदळाचं आसन देऊन आपल्याला श्री शिवशंभू पार्वतीची जी मूर्ती आहे ना ती मूर्तीची प्रतिष्ठापना करून घ्यायची आहे. मग तशी मूर्तीची प्रतिष्ठापना करून झाल्यानंतर काय करायचं आहे, सर्व देवी देवतांना आपल्याला काय करायचं आहे, आता फुलं, अक्षदा, हळदी, कुंकू, भस्म सर्व काही आहे ना ते अर्पण करायचं आहे. श्री गणपती बाप्पांना काय करायचं आहे, सर्वप्रथम गणपती बाप्पांना अष्टगंध अर्पण करायचं आहे. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पांना त्यांचं आवडतं लाल फुल आहे ना ते लाल फुल अर्पण करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, श्री शंभू महादेवांना भस्म अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय. भस्म अर्पण केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पांढरं फुल आहे ना ते पांढरं फुल अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय.
त्याचबरोबर इथं प्राजक्ताची जी पांढरी फुलं आहेत ना ती पण मी अर्पण करणार आहे. ओम नमः शिवाय. तशी फुलं अर्पण करून घेतल्यानंतर आता आपण काय करायचं आहे, श्री शिव शंभू आणि माता पार्वतीची पण आपल्याला पूजा करायची आहे. श्री शंकरांना आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, शिवशंभू नमो नमः. त्याचबरोबर माता पार्वतीला आपल्याला हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना अक्षता, पिंडीला अक्षता आपल्याला अर्पण करायचे आहे. माता पार्वतीला पण काय करायचं आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहे. मोगरा, जाई, जुई, प्राजक्ताची जी फुलं आहेत ना ही आपण श्री शंभू महादेवांना आणि माता पार्वतीला अर्पण करायचे आहेत. मग हे असं फुलं अर्पण करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, जे देव्हाऱ्यातले देवी देवता आहेत ना त्यांना पण आपल्याला हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत. देव्हाऱ्याच्या समोर जो आपण अखंड दीप लावलेला असतोय ना आपल्या दिव्याचंही पूजन करायचं आहे. अशा प्रकारे दिव्याची पूजा करून झाल्यानंतर काय करायचं, आपण हा जो मंगल कलश इथं स्थापून घेतलेला आहे ना त्या मंगल कलशाला आपण आणखीन एकदा हळदी, कुंकू, अक्षता वाहून घेऊया. हळदी, कुंकू, अक्षता, कलशालाही आपण फुलं अर्पण करायचे आहे. कलशाची पूजा करून झाल्यानंतर काय करायचं आहे, जो आपण बेल आणलेला आहे ना त्या बेलाच्या 108 पानाचा अभिषेक करायचा आहे. आणि जी बेलाची आपण पानं वाहणार आहेत ना त्याचा जो हा गुळगुळीत भाग आहे ना तो पिंडीला स्पर्श करून ठेवायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आपण काय करायचं आहे, गणपती बाप्पांना पण बेल व्हायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता श्री शंभू महादेव आणि माता पार्वतीला पण आपण बेल अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बेलपत्र वाहिल्यानंतर आता आपण काय करायचं आहे, जे आपल्याकडे फुलं आहेत ना ती फुलं पण आणखीन एकदा अर्पण करायची आहेत. ओम नमः शिवाय, श्री गणेशाय नमः, ओम नमः शिवाय. फुलं वाहून झाल्यानंतर आज इथं ही धोत्र्याची जी फुलं आहेत ना ती पण आपल्याला श्री शंभू महादेवांना अर्पण करायची आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अशा प्रकारे धोत्र्याची फुलं अर्पण करून झाल्यानंतर काय करायचं आहे, दवणा आपण आपल्याला इथं श्री शंभू महादेवांना अर्पण करायचं आहे. सर्वप्रथम श्री गणपती बाप्पांना आपण दवणा अर्पण करूया. श्री गणेशाय नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दवणा अर्पण करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला समोर एक पानाचा विडा पण ठेवायचा आहे. त्या विड्यावरती आपल्याला सगळं साहित्य ठेवायचं आहे. त्या विड्याला हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या आहेत. अक्षता वाहून झाल्यानंतर विड्याला एक फुलही आपल्याला अर्पण करायचं आहे. असा पुढे विडा ठेवून झाल्यानंतर काय करायचं आहे, श्री शंभू महादेवांची आवडती जी धोत्र्याची फळं आहेत ना ती फळं पण आपल्याला इथं अर्पण करायची आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. पत्रेची फळं अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, श्री शंभू महादेवांचं आवडतं जे बेलफळ आहे ना ते बेलफळ पण आपल्याला तिथं अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय. असं बेलफळ अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्रसादासाठी तिथं फळंही ठेवायचे आहेत. प्रसादासाठी फळं ठेवल्यानंतर काय करायचं आहे, जे काही उपवासाच्या दिवशी आपण फराळाचे पदार्थ करू ना, फराळाच्या पदार्थांचा नैवेद्य पण आपल्याला इथं ठेवायचा आहे. छान असा नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, श्री शिवशंभू महादेवांची इथं आरती करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला श्री गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि नंतर श्री शंकरांची आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला ओम नमः शिवायचा 108 वेळा जप करायचा आहे. तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त वेळा शक्य आहे ना तेवढा तुम्ही इथं जप करू शकताय, पण मी म्हणेन की कमीत कमी 108 वेळा तरी आपल्याला ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. ओम नमः शिवायचा जप करून झाल्यानंतर काय करायचं आहे, शिवलीलामृताच्याच पाठीमागं ज्या नित्यपाठाच्या 42 ओव्या आहेत ना त्या 42 ओव्यांचं पण आपल्याला पठण करायचं आहे. कारण असं जर 42 ओव्यांचं आपण पठण केलं ना तर काय होत असते, जो शिवलीलामृताचा अखंड ग्रंथ आहे ना त्या अखंड ग्रंथाचं सार त्या 42 ओव्यांच्या मध्ये दिलेला आहे ना. म्हणून मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, त्या नित्यपाठाच्या 42 ओव्या पण आपल्याला वाचायच्या आहेत. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ह्या ज्या नित्यपाठाच्या 42 ओव्या आहेत ना त्या आपल्याला 42 ओव्यांचं पठण पण करायचं आहे. 42 ओव्यांचं पठण करून झाल्यानंतर काय करायचं आहे, रात्रभर आपल्याला काय करायचं आहे, श्री शंभू महादेवांचं, श्री माता पार्वतीचं आपल्याला काय करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, भजन करायचं आहे, त्यांची गाणी म्हणायची आहेत. अशा प्रकारे आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी काय करायचं आहे, अखंड रात्र श्री शंभू महादेवांचं आणि माता पार्वतीचं नामस्मरण करायचं आहे, श्री शंकरांची पूजा अर्चा करायची आहे.